सांगोला शहरातील ज्वेलरी उद्योगामध्ये नामवंत असणाऱ्या गौरी ज्वेलर्सचा स्थलांतरण व उद्घाटन सोहळा संपन्न तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत असणारं गौरी ज्वेलर्स यांचं स्थलांतर आज जयभवानी चौकामध्ये झालं दुष्काळी सांगोला तालुका परंतु सांगोलं सोन्याचं मंगूळ दाण्याचं असं म्हटलं जातं अशा या सोन्यासारख्या सांगोल्यामध्ये सोनं चांदीचं गेली पंधरा वर्ष अतिशय विश्वासानं अनेक हजारो ग्राहकांना सांभाळलेले असे गौरी ज्वेलर्सच्या माध्यमातून आज या ठिकाणी नवी वास्तू या ठिकाणी स्थलांतरित करून या भवानी चौकामध्ये आज त्याचं ओपनिंग होत आहे आपल्या दुकानाची वैशिष्ट्ये आहेत सोन्या चांदीचे शुद्धतेनुसार दर मापकळ कमी वजनाच्या दागिन्यांच्या भरपूर डॅन्स आहेत सोन्याच्या दागिन्यांची अँटिक व्हरायटी सर्व दागिने हॉलमार्क सर्टिफिकेट आहेत बचत विषय आहे सोने तारण वेळेत कर्ज आहे ह्या सुविधा आम्ही ग्राहकांना तत्पर देतो फायनान्स काय सुविधा आहे फायनान्सिक ग्राहकांना ग्राहकांना फायनान्स सोने तारण फक्त सोने तारण कर्ज वेळेत दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने काय वापर तुम्ही चालू केले दसरा आणि अनुषंगाने आम्ही एक खास ऑफर एक ठेवत आहोत की दोन ऑक्टोंबर ते दहा ऑक्टोंबर पर्यंत येणाऱ्या सुरुवातीच्या प्रत्येक एकवीस कस्टमरांना चांदीची भेटवस्तू फ्री असणार आहे आणि त्याचबरोबर दिवाळी ते दसरा सॉरी दसरा ते दिवाळी पर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरांना एक हमखास गिफ्ट वस्तू असणार आहे आपल्या दुकानचा पत्ता जय भवानी चौक सांगोला आपलं नाव नंदकिशोर गणपती आपण सांगोल तालुक्यातील ग्राहकांना काय आवाहन करा आम्ही सर्व ग्राहकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करा हिंग बंधूंनी गेली बारा वर्षापूर्वी सांगोला शहरामध्ये या सोन्याचा उद्योगाच्या व्यवसायाचा शुभारंभ केला त्या शुभारंभाच्या कार्यक्रमालाही मला त्यांनी यावेळी निमंत्रित केलं होतं बारा वर्षाच्या तपानंतर त्यांनी या ठिकाणी स्वतंत्राशी स्वतःच्या नदींची जागा घेऊन घरी अशी वास्तू या ठिकाणी मुखाली केली आहे आणि आज साडेतीन एक एकमूत दसऱ्यात त्या दिवशी या परिवारानं स्वतःची भव्य अशी वास्तू उभा करून एक नवीन चांगलं शोरूम या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्याच्या स्थलांतराचा कार्यक्रम या ठिकाणी नुकताच पार पडलेला आहे व्यवसायामध्ये इमानदारीनं काम केल्यानंतर कशा पद्धतीनं त्याची वाढ होते त्याचं उदाहरण म्हणजे आमचे हिंग बंधू भाऊ आईच्या आशीर्वादाने का या ठिकाणी अतिशय चांगला व्यवसाय देण्याचं सांगोला शहरामध्ये केलेला आहे आणि सांगोला शहराचं पण एक आपलं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी खूप उद्योगधंदे आहेत उद्योगधंद्याला चालना देण्याचं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातलं सांगोला हे अतिशय महत्वाचं ठिकाण झालेलं आहे आणि म्हणून या निमित्तानं बाहेरच्या ठिकाणावर येऊन सुद्धा इंग्रज बनवणे या ठिकाणी व्यवसाय तर केलाच पण सोन्यासारखी माणसं सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये त्यांनी या ठिकाणी मिळवलेली मी व्यक्तिशा सांगत तालुक्याच्या वतीनं साधुकीपती कोण कुटुंबाच्या वतीनं परिवाराच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा त्यांच्या अशाच पद्धतीनं चांगली भरभराट होईल उद्योग व्यवसायामध्ये चांगलं त्यांना परमेश्वर बरकतली आणि यांच्या माध्यमातून आणखी थोडं भविष्यकाळामध्ये सांगोल्याच्या वैभवात चांगल्या पद्धतीची फोडो ही परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो शुभेच्छा देतो आणि म्हणतो धन्यवाद